मुंबईतील ईशान्य लोकसभा मतदारसंघ नेहमीच चर्चेत राहिलाय. या ठिकाणी मागील 10 वर्षांपासून भाजपची सत्ता आहे. या ठिकाणी सध्या महाविकास आघाडीकडून शिवसेना म्हणजेच ठाकरे गटाचे उमेदवार संजय दिना पाटील उभे आहेत. या मतदारसंघात अनेक समस्याही आहेत. शिवाजीनगर ते मुलुंडपर्यंत या मतदारसंघाचा विस्तार आहे. इथे जर मी निवडून आलो तर प्राधान्यानं सामान्य लोकांच्या, तळागाळातील लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवणार, असं महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दिना पाटील यांनी सांगितलंय.
ऑक्ट्राय बंद झालेला आहे. ऑक्ट्रायची जी मुलुंड ईस्टला, मुलुंड वेस्टला जी जागा आहे ती पूर्ण जागा ती अडाणी साहेबांनी दिलेली आहे, त्यांचं जे अपात्रित लोक आहे त्यांच्यासाठी इकडे शिफ्ट करण्याकरता. दुसरं, मुंबईवरचे जेवढे PAPs आहेत, म्हणजे PAPs बोलायचं का पाप बोलायचं आता असं झालेलं आहे, हे PAPsना पण इकडे शिफ्ट करतात आहे. आता भांडूप, मुलुंड, कांजूर, विक्रोळी, घाटकोपर ह्या ठिकाणी जे PAPs generate होतात आहे त्यांना कुठे पाठवतंय सरकार? पाठवते माहुलला. माहुलला जे कमीत कमी आतापर्यंत 5,500च्या वर PAPs Bhandup, Mulund, Kanjur, Vikhroli, घाटकोपरमधून shift केलेले आहेत आणि त्यांना दैना अवस्था आहे त्यांची, राहण्याची फॅसिलिटीज बरोबर नाही, म्हणजे बिल्डिंगमध्ये एवढं पाणी आहे, सॅनिटेशन फॅसिलिटीज नाही, पाणी नाही, कुठल्याही प्रमाणे शाळा कॉलेज नाही, डिस्पेन्सरी नाही, काहीच नाही तिकडे. आणि प्रदूषण जे तिकडे माहुल रिफायनरीज आहे ते खूप आहे आणि म्हणजे साफसफाई बिलकुल नाही आहे, म्हणजे एकदम बेकार हाल, म्हणजे चांगलं घरं सोडून गेलेत आणि त्यांना नेऊन कुठेतरी नरकात जाऊन टाकून दिलेलं आहे. आणि बाहेरचे लोक इकडे आणतात आणि आमच्या लोकांना तिकडे नेतात आहे. हे का सावत्र भूमिका आमच्याबरोबर केली जाते? सर्व मुंबईवरचा कचरा इथे आणायचा, मेडिकल फॅसिलिटीज काही नाही, लोड एवढा इन्फ्रास्ट्रक्चरवर आलेला आहे आणि त्याच्यावरतून लाखो लोकांना इकडे घेऊन यायचं आहे. मी जेव्हा खासदार होतो मागे 2009 ते 2014 पर्यंत, त्यावेळी मी जी खारपट्ट्याची जमीन आहे तेव्हा मी सांगितलं होतं की इकडे आम्हाला रिक्रिएशन फॅसिलिटीज नाही, मुलांना खेळायला गार्डन्स नाही, मुलांना खेळायला ग्राउंड्स नाही, वरिष्ठांसाठी काही नाही आहे, तर इकडे रिक्रिएशन फॅसिलिटीज झाल्या पाहिजे, इंटरनॅशनल फॅसिलिटीजचे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सेस झाले पाहिजे. याच्यामुळे टॅलेंट इकडे स्पोर्ट्सचे टॅलेंट आहे ती इकडे जनरेट होते, पण कुठे फॅसिलिटीजच नाही आहे. चांगले कॉलेजेस, शाळा झाल्या पाहिजेत, मेडिकल फॅसिलिटीज जे लोकांना परवडेल अशा फॅसिलिटीज अवेलेबल झाल्या पाहिजेत. ही जमीन जी आहे ती चांगल्या गोष्टीसाठी वापरली पाहिजे, लोकांसाठी वापरली पाहिजे. ती न वापरता नुसतं एक बिझनेस हाऊसला मदत करण्यासाठी ती जमीन वापरली जाते. दुसरं म्हणजे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यावरती काही वर्किंग करत नाही, रोड आहेत तेवढेच राहिलेले आहेत, ते वाढवण्यामध्ये, कनेक्टिव्हिटी वाढवण्यामध्ये काही मदत होत नाहीये. स्कूल्स, कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये काय वाढ होत नाहीये. वस्ती एवढी वाढली, लोक एवढे वाढलेले आहेत, पण ज्या सोयी सुविधा आहे तेवढ्याच राहिलेल्या आहेत. भांडुपला मॅटर्निटी हॉस्पिटल आहे, म्युन्सिपल मॅटर्निटी हॉस्पिटल आहे, तिकडे एका आमच्या बहिणीचं सिझेरियन ऑपरेशन चालू होतं. ते सिझेरियन ऑपरेशन चालू असताना लाईट गेली आणि लाईट गेल्यावर जे बॅकअप फॅसिलिटी आहे, जनरेटर असू दे की इन्व्हर्टर असू दे, चालू झालं नाही. त्या ताईंचं ऑपरेशन कॅन्डल लाईट आणि मोबाईलच्या लाईटवर केलं गेलं आणि ते केल्यानंतर ते बाळ आणि आई यांचा दोघांचा मृत्यू झाला. मुंबईसारख्या ठिकाणी एवढं दुर्दैवी आहे का एका आईला आणि मुलाला आपलं लाईट गेल्यामुळे आणि बॅकअप चालू न झाल्यामुळे आपला जीव गमवावा लागतो. मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये 2.5 वर्ष इलेक्शन झालेले नाही आहेत. आपल्या जी हायवेला आणि सर्व एवढ्या लाईट्स लावलेल्या आहेत, हजारो करोड रुपये त्या लाईटमध्ये गेलेले आहेत, पण त्या लाईट आणि त्या फॅसिलिटी आणि ते पैसे जे मुंबईकरांचे टॅक्सचे पैसे आहेत ते जीव वाचवण्यामध्ये, त्या आईचा आणि बाळाचा जीव वाचवण्यामध्ये काम आले नाही. तिकडे लाईटची गरज आहे, तिकडे झालं नाही. आणि आपण बघतोय का खांबावरती जिथे गरज नाही अशा ठिकाणी ते पैसे वापरलेले जातात. हजारो करोड रुपये नुसते ट्रेनमध्ये चालले.